नमस्कार.
नमस्कार.
मी Jay Kisan Green India Technology कंपनीकडनं आलेलो आहे, दीपक पाटील, आणि मी आले होतो आज खंडाळा, तालुका वैजापूर, जिल्हा छत्रपती संभाजीनगर. तर आपण या कांद्यासाठी बायोलॉजिकल खत वापरलेलं होतं. थोडं पुढे या. तर हे खत वापरल्यामुळं तुम्हाला काय फायदा वाटला दरवर्षापेक्षा?
हे खत वापरल्यामुळे म्हणजे कांदे पातळ झाले नाही आणि त्याच्यावर रोग पण आलेले नाही.
बरं, गेल्या वर्षी तुम्ही उन्हाळ कांद्याला वापरलं.
उन्हाळा कांद्याला वापरल्यामुळे उन्हाळा कांदे टिकवून क्षमता एकदम शेवटपर्यंत चांगली होती कांदे.
उत्पादनात?
उत्पादन बी चांगलं वाढलं.
उत्पादनात वाढ झाली म्हणून तुम्ही लाल कांद्याला घेतलं.
हो.
आणि आज गाडी आलेली आहे तुमचा माल घेऊन.
बरोबर.
हां, तर यूट्यूबवरून तुम्ही जी ऑर्डर केलेली होती गेल्या वर्षी, यूट्यूबला आमचे व्हिडिओ बघितले, त्याच्यावरून तुम्हाला 100% रिपोर्ट वाटले का गेल्या वर्षी आता परत या?
म्हणजे दरवर्षी मागच्या वर्षी तर आलाच, पण यावर्षी एकदम भारी रिपोर्ट आलेले आहे.
बरोबर. या रानात गेल्या वर्षी कांदे कसे होते तुमचेवाले?
यावर्षी कांदे म्हणजे गेल्या वर्षी इतके पातळ झाले होते का आणि करपा पण आला होता.
गेल्या वर्षी करपा आलेला होता आणि पातळ झालेले होते. चालू वर्षी कुठल्याही प्रकारचा करपा नाही, पातळ झालेलं नाही. आजही तुमचं आता पाणी चालू आहे. बरं का?
मागच्या वर्षी 50 ते 60% पातळ झाली होती.
हां, तर आता उन्हाळा 2 एकरासाठी आता तुम्ही खत घेतलं परत उन्हाळ कांद्यासाठी.
खत घेतलेलं आहे. Green India Technology.
हां, तर तुम्ही इतर शेतकरी बांधवांना काय सांगू इच्छिते?
इतर शेतकऱ्यांनी वापरायला पाहिजे.
हां हां
चांगला खताचा रिझल्ट एकदम.
बरोबर. तर Jay Kisan Green India Technology कंपनीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला प्रेस करा आणि असे नवनवीन व्हिडिओ बघा की जे प्रगतशील शेतकरी बंधूंनी जी मेहनत केलेली आहे आणि Jay Kisan Green India company पण त्यांना खतं देते. तर त्या माध्यमातून आता जर बघितलं तर बघू शकता तुम्ही, हे बघा या मुळ्या, पांढऱ्या मुळ्यांची जी संख्या आहे ती खूप प्रमाणात आहे. आणि आजही जर बघितलं तर ही जी रूट आहे, पांढरी रूट, तर ही डेव्हलप होणं खूप महत्त्वाचं आहे. तर कांद्याला याचे रिपोर्ट चांगले आलेले आहे म्हणून कांदे डेव्हलप होत आहे. ह्या ज्या मुळ्या जर काळ्या पडल्या तर कुठल्याही प्रकारचा कांदा चालत नाही. आज किती महिन्याचा कांदा झाला हा?
हा कांदा 2 महिने झालेले आहे.
2 महिन्याचा झालेला आहे. तर अजून एक महिन्यामध्ये कांदा तयार होऊन जाणार आहे.
बरोबर.
तर धन्यवाद शेतकरी बंधू. इतर शेतकरी बांधवांना पण सांगा आणि एकदा अवश्य वापरायला सांगा त्यांना. धन्यवाद.